नमस्कार, आपण पाहत आहात शर्यत बकासुर ब्लॉग. मित्रांनो, उद्या एक मैदान होत आहे. हे मैदान ओपनचे असणार आहे. बेनवडी, तालुका कर्जत येथे हे मैदान होत आहे. आमदार केसरी म्हणून या मैदानाचे नाव असून या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वांचा आवडता आणि वेगाचा शेवट असणारा रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा असणार आहे. तर या मैदानावर सर्जाचा पायरा हा कोणता असू शकतो, त्यानंतर बकासूर कोणत्या मैदानावर येणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानावर सर्जाचा पायरा सांगण्यात येत आहे चिक्क्या. चिक्क्या आणि सर्जा हे उद्याच्या मैदानावर आपणास धावताना दिसतील. चिक्क्या हा बैल आता नवीन खरेदी केलेली आहे. अजित शेठ जगताप यांनी ही खरेदी पंचावन्न लाखाला केलेली आहे. तर चिक्क्यासुद्धा टॉपचाच बैल आहे. चिक्क्या आणि सर्जा हा उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. त्याचबरोबर बकासूर हा कधी येणार आहे मैदानावर याविषयी एक आपण थोडक्यात जाणून घेऊया. बकासूर येणार आहे चौदा तारखेला, म्हणजे परवाच्या मैदानावर. आणि परवाचे मैदान हे एक आदत एक बैल असे असणार आहे. पेडगाव फाटीवर हे मैदान होणार आहे. या मैदानावर बकासूर आपणास दिसणार आहे. तर बकासूरचा पायरा या मैदानावर एक्का किंवा चिक्या या दोन बैलांपैकी एक असण्याची शक्यता आहे. सर्वत्र चर्चा आहे की बकासूरचा पैरा पेडगावच्या फाटीवर एक्का किंवा चिक्क्या या दोन बैलांपैकी एक बैल असू शकतो. तर मित्रांनो, बकासूर चौदा तारखेच्या आदतच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळेल. आणि या आदतच्या मैदानावर बरेचसे टॉपचे नंदी आणि आदत खोंडेसुद्धा असणार आहेत, कारण या मैदानावर बक्षिसेही मो मोठी आहेत, म्हणून सर्वच टॉपचे बैल आणि आदत खोंडे येण्याची शक्यता आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.